नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा का केली जाते व त्याचबरोबर या दिवशी मिठाची खरेदी करून पूजा का केली जाते याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. या दिवशी झाडूची पूजा करून झाडूचा हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात धावत पळत येतात. माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर होतात व आपल्या घरातील पैशासंबंधीच्या सर्व अडचणी दूर होतात. हा उपाय नक्की करून बघा. तर मंडळी, हिंदू संस्कृतीचा हेवा वाटतो ते याच कारणासाठी. छोट्या छोट्या गोष्टीची दखल आपल्या संस्कृतीत घेतली गेली आहे. केवळ सजीवच नाही, निर्जीव गोष्टीतही महत्त्व आपल्या शास्त्रात सांगितलं आहे. हे वेळोवेळी आपणास आपल्या धर्मग्रंथातून आपणास पाहायला मिळतं. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा व मिठाची पूजा कशी करावी याविषयीची माहिती पाहूया. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मीचे निस्सारण केले जाते. समुद्र मंथनात हलाहल विषानंतर ज्येष्ठा म्हणजेच अलक्ष्मी यांचा जन्म झाला. कल्की पुराणानुसार अलक्ष्मी कली राक्षसाची दुसरी पत्नी, अधर्म आणि हिंसेची मुलगी, मृत्यूची अधर्माची माता, आळस, खादाडपणा, मत्सर, क्रोध, ढोंगीपणा, लोभ आणि वासना, असत्य, अस्वच्छता, अनिती, भ्रष्टाचार व अज्ञान यांची देवता मानली जाते. कलियुगात जुगार, दारू, कत्तल, लोभ येथे अलक्ष्मी राहत असते. अलक्ष्मी ही अशुभताची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानली जाते. पद्मपुराणानुसार अलक्ष्मीची कथा आहे ती श्री सुक्तातही अलक्ष्मी अलक्ष्मी नाशामह म्हणजेच अलक्ष्मीचा नाश व्हावा असे वर्णन केले आहे. अलक्ष्मीचे वाहन गाढव तर हातात झाडू हे त्यांचे आयुध आहे. ती अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा केली जाते. याच झाडूच्या साह्याने अलक्ष्मीला घरातून पळवून लावले जाते अशी त्यामागची भावना आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नवीन झाडू विकत घेऊन यावे. तिला लक्ष्मी मानून तिची विधिवत पूजा करावी. झाडूमध्ये लक्ष्मीचा वास असतो, ते लक्ष्मीचंच प्रतीक आहे. कारण जिथे स्वच्छता, पवित्रता आहे तिथं माता लक्ष्मी आवर्जून निवास करते व ज्या घरामध्ये अस्वच्छता व अपवित्रता आहे तिथं माता लक्ष्मी पाय सुद्धा ठेवत नाही. यामुळेच लक्ष्मी पूजनाच्या वेळी स्वच्छ जागी तांदळाची राशी मांडून त्यावर झाडूची स्थापना करायची आहे. झाडूची विधिवत हळदी कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे. झाडूला या दिवशी अत्तर लावायचं आहे.
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूला अत्तर लावल्यामुळे आपल्या संसारात सुगंध दरवळतो, आपला संसार सुखासमाधानाने होऊ लागतो. त्याचबरोबर या दिवशी झाडूला अत्तर लावल्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होते त्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही. ते घर सुख समृद्धी व धन ऐश्वर्याने भरून जातं. यामुळे या दिवशी न चुकता झाडूला अत्तर लावलं पाहिजे. असं केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर होते, त्या आपल्या घराबाहेर जाणार नाहीत. यामुळे आपलं आवक वाढेल, आपल्या घरामधील पैसा बरकत येऊ लागेल. झाडूचे महत्त्व लक्षात घेऊन पुढील गोष्टी अवश्य टाळल्या पाहिजेत. झाडूला कधीही पाय लागता कामा नये. जर चुकून झाडूला पाय लागलेला असेल तर नमस्कार करून माता लक्ष्मीची माफी मागावी. झाडूने कोणालाही मारू नये. लहान मुलांनाही आणि प्राण्यांना सुद्धा चुकूनही झाडूने मारायचं नसतं. माता लक्ष्मी यामुळे नाराज होतात. कोणी घराबाहेर पडल्यानंतर लगेचच झाडून काढायचं नसतं. यामुळे घराबाहेर गेलेल्या लोकांचं काम होत नाही, त्यांना यश मिळत नाही. यासाठी शास्त्रात सांगितल्याप्रमाणे घरातील व्यक्ती जर घराबाहेर गेलेली असेल तर कधीही झाडू लगेच काढायचं नसतं. झाडू कधीही उभा ठेवायचा नसतो. झाडू नेहमी आडवा व आडोशालाच ठेवला पाहिजे. त्याचबरोबर आपण पैसे जसं जपून ठेवतो, जसं सर्वांना लपवून ठेवतो, अशाच प्रकारे आपल्या घरातील झाडू सुद्धा ठेवला पाहिजे. म्हणूनच तर झाडूला लक्ष्मीचं प्रतीक म्हटलं जातं. त्यामुळेच पैशा समानच झाडूला आपल्या घरात आडोशाला व आडवाच ठेवला पाहिजे. घराबाहेरील कोणीही जर आपल्या घरात आल्यानंतर जर सहज आपल्या घरातील झाडूवर कोणाचीही नजर पडत असेल तर त्याचा प्रभाव आपल्या पैशावर पडत असतो. आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा बरकत येत नाही. यामुळे कधीही झाडू कोणाच्याच नजरेला पडणार नाही याची अवश्य काळजी घेतली पाहिजे. तर मंडळी, झाडू संबंधी महत्त्वाचा नियम म्हणजे झाडून काढल्यानंतर झाडू कधीही जाग्यावरून बाहेर फेकू नये. एका जागी थांबून दुसऱ्या जागी झाडू असं लांबून फेकू नये. असं केल्यामुळे माता लक्ष्मी नाराज होतात. त्याचबरोबर काही स्त्रिया रागावल्यानंतर, त्यांना खूप राग आल्यानंतर जोरात झाडू आपटत असतात. तर असं चुकूनही करू नका. असं केल्यामुळे माता लक्ष्मी नाराज होतात व आपल्या घरातून त्या कायमच्या निघून जातात. यामुळे मैत्रिणींनो, हे अवश्य लक्षात ठेवा, झाडू नेहमी आदरानेच उचलला पाहिजे व आदरानेच ठेवला पाहिजे. झाडू कधीही हातातून जोरात टाकू नका. झाडू नेहमी हळूवार घेतला पाहिजे व हळूवार ठेवला पाहिजे. यामुळे आपल्या घरात संपत्ती बरकत येऊ लागते.
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मिठाची पूजा का केली जाते? मीठ हा लक्ष्मीचा भाऊ आहे. तोही समुद्र मंथनात तिच्या पाठोपाठ बाहेर आला होता. मीठ हे संसाराचे सार आहे. ते नसेल तर आयुष्य अळणी होईल. मीठ हे निसर्गाने दिलेली आपणास महत्त्वपूर्ण भेट आहे. मंडळी, आपल्याकडे म्हण आहे, खाल्ल्या मिठाला जागणे हा आपल्यावर झालेला संस्कार आहे. चुकून जरी हे मीठ जमिनीवर सांडले तर त्याचे मोल कळावे, तर त्यांचे मोल कळावे म्हणून आईवडिलांनी मुलांना सांगितलं पाहिजे की मिठाचे महत्त्व आपल्या संसारात किती महत्त्वाचे आहे. मीठ कधीही जमिनीवर सांडायचं नसतं, नाहीतर ते पापण्यांनी भरावे लागते. यामागे मिठाचे महत्त्व समजावून सांगणे एवढाच उद्देश असतो. म्हणूनच लक्ष्मीपूजन झाल्यानंतर मिठाच्या खड्याची अवश्य पूजा केली पाहिजे. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर एका वाटीमध्ये मीठ घ्यावं. ते काचेची असेल तर अति उत्तम मानलं जातं व हात जोडून नमस्कार करावा. मिठाचे आपल्या आयुष्यातील स्थान ओळखून कृतज्ञता व्यक्त करून या दिवशी मिठाची पूजा करावी. मीठ हा माता लक्ष्मीचा भाऊ आहे, म्हणून या दिवशी मिठाची पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात. लक्ष्मीपूजनाचे महत्त्व जाणून घेऊया. सुख समृद्धी आणि ऐश्वर यांचे प्रतीक असलेल्या लक्ष्मीची पूजा लक्ष्मीपूजनाच्या रात्री केली जाते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी अष्टदल कमळ अवश्य काढलं पाहिजे. त्याचबरोबर स्वस्तिक सुद्धा काढलं पाहिजे. स्वस्तिक किंवा अष्टदल कमळावरच लक्ष्मीची स्थापना केली जाते. त्याचबरोबर लक्ष्मी, कुबेर, विष्णू भगवान, गणपती यांची आपण पूजा करतो ना, त्यानंतर त्यांना लवंग, वेलची व साखर हे आपणास सर्व देवी देवतांना अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात व आपल्या घरात बरकत देऊ लागतात. त्याचबरोबर धने, गूळ, साळ्यांच्या लाह्या, बत्ताशे इत्यादी पदार्थ लक्ष्मीला अर्पण करून तो प्रसाद म्हणून सर्वांना वाटला जातो. या दिवशी धने व गूळ अर्पण करून आपण सुद्धा खाल्लं पाहिजे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या भक्तांवर आशीर्वाद बरसवत असतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पैसे, दागदागिने याची सुद्धा पूजा केली जाते. त्याचबरोबर आपली जी लक्ष्मी आहे, आपण ज्या गोष्टीपासून पैसा कमवत असतो अशा गोष्टींची या दिवशी पूजा केली जाते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.